नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दिल्लीमध्ये मोठ्या घडामोडी होत आहेत. दिल्लीमध्ये राजकारण मोठ्या घडामोडी होत आहे. अजितदादांनी आपल्या काकाचा म्हणजे शरद पवारांचा पक्ष फोडला तेव्हा दबक्या आवाजात चर्चा होती की ही काकाची मिलीजुली कुस्ती आहे. काका जेव्हा गरज पडेल तेव्हा आपल्या पुतण्याला बोलावून घेतील किंवा पुतण्याला गरज पडेल तेव्हा पुतण्या काकासोबत बसतील. पहाटेच्या शपथविधीत हेच झालं होतं. अजितदादांनी उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतली देवेंद्र फडणवीसांसोबत. 72 तासात हे सरकार कोसळलं. कारण शरद पवारांची नंतर महाविकास आघाडीसोबत भट्टी जमली, जे पाहिजे ते तिकडे मिळाल्यामुळे शरद पवारांनी पुतण्याला परत बोलावून घेतलं आणि सरकार पडलं. देवेंद्रची फजिती झाली. हा अनुभव गाठीला असताना आता या नव्या घडामोडी पाहतायत. शरद पवार हे संघर्षाविना राहू शकत नाही, संघर्ष करू शकत नाही. त्यांचा राजकारण हे नेहमी तडजोडीच राहिलं आहे. शरद पवार नेहमी सत्तेच्या सावलीत राहिले आहेत. सत्तेच्या सावलीत राहून त्यांनी आपलं राजकारण व्यवस्थित जमवलं आहे. आताही त्यांची पावलं तशीच पडत आहेत. त्यांचा पुतण्या तोही काकाच्या हाताखाली चांगला तयार झालेला दिसतोय. कारण एवढ्या म्हणजे वर्ष दोन वर्षात अजितदादांनी दिल्लीमध्ये आपली जी वट बसवली आहे ती म्हणजे तोंडात बोट घालायला लावणारी आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची अमित शहाशी जेवढं मेतकूट नसेल किंवा मोदींशी जेवढी घसट नसेल तेवढी भट्टी, तेवढी जवळीक अजितदादांनी दिल्लीत मिळवलेली आहे आणि ते पदोपदी दिसत आहे. म्हणजे अजितदादांची पत्नी sunetra pawar या राज्यसभेवर निवडून गेल्या. सध्या त्या राज्यसभेच्या खासदार आहेत. राज्यसभेच्या खासदार म्हणून त्यांना दिल्लीत बंगला मिळतो आणि ते साहजिक म्हणजे कुणालाही मिळतो, जो खासदार आहे त्याला मिळतो. पण ते बंगल्याचं लोकेशन महत्वाचं असते.
543 खासदार आहेत दिल्लीत, प्रत्येकाला प्राईम स्पॉटचा बंगला मिळतो अशातला भाग नाही. परंतु सुनेत्रा वहिनींना दिल्लीत सध्या जो खासदार म्हणून जो बंगला मिळाला आहे तो बंगला शरद पवारांच्या बंगल्याजवळ आहे. याच्यावरून तुम्ही समीकरण <laughs> ओळखून घ्या. म्हणजे शरद पवार म्हणजे 6 जनपद, 6 जनपदवर शरद पवारांचा बंगला आहे आणि सुनेत्रा वहिनींना जो बंगला मिळाला आहे तो आहे 11 जनपद. म्हणजे हाकेच्या अंतरावर, म्हणजे हाक दिली, आवाज दिला तर शरद पवार धावून येऊ शकतात, इतक्या अंतरावर हा बंगला आहे जो अजितदादांच्या पत्नीला मिळाला आहे. त्यामुळे शरद पवारांच्या मनात काय आणि अजितदादांच्या मनात काय, काका पुतण्यांच्या मनात काय, शरद पवार जसे कोणाला समजले नाहीत असं बोललं जाते, ते आता लक्षात येत आहे. आता पुतण्या सुद्धा अजून देवेंद्र फडणवीसांना समजला असेल अशातला भाग नाही. सुनेत्रा पवारांना जो बंगला मिळाला आहे तो अतिशय प्रीमियम आहे, प्रीमियम जागेवरचा आहे. त्याच्या बाजूला म्हणजे 10 जनपथवर सोनिया गांधी राहतात, सोनिया गांधीचा बंगला आहे. त्याच्याच बाजूला JP Nadda, भाजपचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांचा बंगला आहे. बाजूलाच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचा बंगला आहे. म्हणजे अशा VIP मध्ये अजितदादांनी घर मिळवलं आहे. म्हणजे अजितदादा म्हणजे उडत्या पाखराचे पंख मोजणारे नेते आहेत. दिल्लीमध्ये अजितदादांनी जी हवा बनवली आहे स्वतःची, ती स्पष्ट दिसते आहे. म्हणजे दिल्लीमध्ये अजितदादांना मोदी आणि अमित शहाच्या दरबारी किती महत्व आहे ते एका मिळालेल्या एका बंगल्याने दाखवून दिला आहे, पुरावा आहे. नाहीतर एक महिला खासदार, असे पुष्कळ खासदार आहेत दिल्लीत, त्यांना प्राईम स्पॉट का मिळतो? कारण अजितदादा तुम्ही पाहून लिहून घ्या, अजितदादा फार पुढे जातील ते आता स्पष्ट दिसत आहे. मग अजितदादा आणि शरद पवार काका पुतण्या पुन्हा एकत्र येत आहेत का? कारण सध्या हवा तीच वाहत आहे. अजितदादांनी आपल्या काकाकडे जी शिकवणी घेतली तेच आता अजितदादा अंमलात आणतायत.
महायुतीला जे प्रचंड बहुमत मिळालं आहे त्यामुळे आज शरद पवार हादरले आहेत. त्यांच्या लक्षात आलं आहे, अरे आता निवडणुका नाहीत, 5 वर्ष आपण विरोधी पक्षात बसायचं का, विरोधी पक्षात बसून करायचं काय? शरद पवार नेहमी सत्तेसोबत राहिले आहेत आणि त्यांनी ज्यांना ज्यांना जवळ घेतलं त्यांना सत्ता दिलेली आहे. आपला पुतण्या 6 वेळा उपमुख्यमंत्री राहिला आहे. त्यामुळे आता ते शरद पवारांचे जे खासदार आहेत, म्हणजे यावेळी शरद पवारांनी लोकसभेच्या 8 जागा लढवल्या होत्या, लोकसभेच्या 10 जागा लढवल्या होत्या, 8 जागा जिंकल्या. स्ट्राईक रेट शरद पवारांचा जोरदार होता <clears throat> लोकसभेत. ते सर्व 8ही खासदार म्हणजे बहुतेक खासदार ते आता भाजपच्या जवळ जाऊ पाहत आहेत, कारण त्यांना सत्तेची सावली पाहिजे. म्हणजे काकांनी जे शिकवलं तेच ते त्यांच्यातून, त्यांच्या गोटातून, म्हणजे शरद पवारांचे खासदार जे आहेत त्या खासदारांच्या गोटातून असा सूर येतोय की आपण आता सत्तेसोबत गेलं पाहिजे, भाजपसोबत गेलं पाहिजे. हीच अवस्था आमदारांची सुद्धा आहे. विरोधी पक्षात जे 48 आमदार आहेत सध्या, त्या आमदारांमध्ये बहुतेक आमदारांमध्ये 5 वर्ष करणार काय, म्हणजे आता निवडणुकाच नाहीत. फक्त ते मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, मोठी निवडणूक म्हणायची तर, बाकी महापालिकांची निवडणूक आहेत, पालिका निवडणूक आहे, जिल्हा परिषद आहेत, ते काही दम नाही. त्यामुळे म्हणजे राजकारणी म्हणजे अस्वस्थ झाले. 5 वर्ष करायचं काय, 5 वर्षानंतर पुन्हा निवडून येऊच याचा काही भरोसा नाही. आणि या 5 वर्षात आपल्याला काही फंड मिळेल, म्हणजे एक खासदार म्हणून किंवा आमदार म्हणून जेव्हा फंड असतो तो मिळतो, पण तुम्ही विरोधी बाकावर असाल तर ते मिळणं अवघड होते. तर सत्ताधारी लोक तिकडे फंड सोडतच नाहीत, त्यामुळे फंड मिळायची मारामार आहे. त्यामुळे सरळ सरळ भाजपसोबत महायुतीसोबत जायचं. भाजप नसेल तर महायुती, महायुती म्हणजे अजितदादा किंवा शिंदे गट. हे शिंदे गटांना सध्या मागणी कमी आहे, सध्या फॉर्मात आहेत अजितदादा. हा म्हणजे हा सूर जो आहे, हा विचार प्रभाव केवळ म्हणजे राष्ट्रवादीचा आहे अशातला भाग नाही.
तर तो उद्धव सेनेमध्ये सुद्धा आहे. उद्धव सेनेमध्ये त्या उद्धव सेनेचे आमदार म्हणतायत की बाबा आता हे महाआघाडीवर भरपूर झाले, आता थांबवा ते महाआघाडी, आता मुंबई महापालिकेची निवडणूक आपण स्वबळावर लढली पाहिजे, असा जोरदार आग्रह सध्या मुंबईमध्ये उद्धव सेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी चालवला आहे की आता आघाडी नको, आपण स्वबळावर लढू, जे मिळायचं ते घेऊ, पण आघाडीच्या भानगडीत जाऊ नका, ते पडापडीच होते तिथे. हे सर्व या उलाढाली पाहता, उलता पालती पाहता येणारे 4-6 महिने हे निर्णायक आहेत. या 6 महिन्यात काही होऊ शकते. इकडचे लोक तिकडे येतील, तिकडचे लोक इकडे जातील. कदाचित काका पुतण्या आपले दोन पक्ष आहेत त्यातला एक एकत्रीकरण करतील, अजितदादाच्या पक्षात येऊन जातील. शरद पवारांना तशी वय आता 85 आहे, टाइमपास म्हणून ते आपला पक्ष चालवतील तुटफूट आहे तसा. परंतु आपले आमदार, आपले खासदार तिकडे पाठवायचे भाजपकडे, म्हणजे अजितदादाकडे, म्हणजे त्यांना सत्तेचे फायदे मिळतील पूर्ण. आणि जेव्हा आपली गरज असेल तेव्हा परत बोलावून घ्यायचे. हे शरद पवारचं राजकारण आहे, ते समजण्याला फार अवघड आहे. पण शरद पवार हे अवघड राजकारण प्रॅक्टिकलमध्ये आणून आपली दुकानदारी चालवत आहेत. त्यामुळे शरद पवार या नेत्याला आज वयाच्या 85व्या वर्षी सुद्धा महत्व आहे. आज शरद पवार प्रासंगिक आहेत, त्याचं कारण शरद पवारांची ही जादू की शरद पवार स्वतःला कुणाला समजूच देत नाही. कुणी अंदाज काढला की शरद पवार हे असे आहेत तर शरद पवार लगेच त्याचा अंदाज दुसऱ्या दिवशी खोटा ठरवतात. त्यामुळे शरद पवार आजही महाराष्ट्रात एक महत्वाचे नेते आहेत आणि महाराष्ट्रात महत्वाचे नेते आहेत म्हणून देश पातळीवर त्यांना आजही विचारलं जातं. त्यामुळे शरद पवार आता या भविष्यात काय करणार? आपला पक्ष भाजपसोबत नेणार का, महायुतीसोबत नेणार का, किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत नेणार का?
शरद पवार निर्णय करावा लागेल, कारण परिस्थिती तशी आली आहे. अन्यथा 5 वर्ष वनवास, राजकीय वनवास. तुम्हाला काय वाटते, काय निर्णय करतील शरद पवार? कॉमेंट करा.